झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
महावितरणचा एमडी बनून घातला गंडा,धुळ्यातील व्यापाऱ्याकडून लुटले 13 लाख रुपये. सायबर फसवणुकीचा प्रकार, 3 आरोपींना अटक. अलीकडे सायबर क्राईमचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत आणि धुळ्यात त्याचाच एक भयानक प्रकार समोर आलाय. एका इलेक्ट्रिकल फर्मच्या मालकाला महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे एमडी बनवून चक्क 13 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. झालं असं की धुळ्यातील जय श्री कृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मचे मालक जिजाबराव पाटील यांना 13 सप्टेंबर 2024 रोजी अचानक धुळे विभागाचे कार्यकारी अभियंता यांचा फोन आला, ज्यामध्ये सांगण्यात आलं की MSEDCL चे MD Lokesh Chandra यांना तत्काळ तुमच्याशी संपर्क साधायचा आहे. थोड्याच वेळात अनोळखी नंबरवरून कॉल आला, ज्यामध्ये कॉल करणाऱ्याने सांगितलं, मी लोकेश चंद्रा बोलतोय, माझ्या अंकलना हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करायचंय, त्यामुळे 8 लाख रुपये तत्काळ पाठवा, मी तुम्हाला सायंकाळी पैसे परत करीन. फिर्यादीने विश्वास ठेवून नेट बँकिंग RTGS ने 8 लाख रुपये पाठवले. 2 तासांनी आणखी परत कॉल करून कॉल करणाऱ्याने आणखी 5 लाख रुपये मागितले. यावेळी दहिसर मुंबई येथील खाते नंबर दिला गेला आणि जिजाबराव पाटलांनी ते पैसेही पाठवले. परंतु जेव्हा सायंकाळी पैसे परत आले नाही तेव्हा फिर्यादीने आरोपीच्या मोबाईलवर कॉल केला, मात्र त्याने फोन उचलला नाही. मग कार्यकारी अभियंता जोशी यांच्याकडून लोकेश चंद्रा यांचा नंबर घेऊन संपर्क साधल्यावर चंद्रा यांनी कोणतीही पैशाची मागणी केली नसल्याचं सांगितलं आणि फिर्यादींना आपली सायबर फसवणूक झाल्याची जाणीव झाली. त्यांनी तत्काळ सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि 4 महिन्यांच्या तपासानंतर सुरत येथून यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई आणि विजय शिवहरी शिरसाट या 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती देताना अधीक्षक धिवरे यांनी सांगितले,
आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या टीमने त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता त्याच्यामध्ये 3 आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक KYC पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक XYZ आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस पथकाचे पोलीस निरीक्षक श्री घुसर, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक कोळी यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.